आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगावात सापडल्या धारदार तलवारी. आरोपी नामे हर्षल सुनील परदेशी व जयेश सुनील परदेशी, दोघे राहणार फ्लॅट नंबर 16, ॲटोनगर, गीतावाडीजवळ, जळगाव हे चाळीसगाव शहर येथून अवैधरित्या विनापरवाना तलवार घेऊन जात असल्याची बातमी गुप्त बातमीदारामार्फत पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना प्राप्त झाल्यानंतर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, पोलीस हवालदार योगेश बेलदार तसेच पोलीस नाईक नितीन अगोणे, निलेश पाटील, महेंद्र पाटील, राकेश महाजन, समाधान पाटील अशांनी सापळा रचून दशमा रसवंतीगृह, पाटणादेवी रोड, चौफुली चौफुली येथे वरील दोन्ही आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ असलेल्या बॅगची झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडून तीन तलवारी हस्तगत करण्यात आल्या आहेत. यावरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय शस्त्र अधिनियम कलम 425 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Yogesh Beldar हे करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.